अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा ऐकतोयस ना, तर हा संदेश मन लावून शेवटपर्यंत ऐक आणि तुझ्या आयुष्यात होणारा चमत्कारिक बदल तुला आज पाहावयास मिळेल. म्हणूनच हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर बघ. स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी माऊलींना या 5 गोष्टी मनापासून आवडतात आणि जो भक्त या गोष्टी पाळतो, आचरणात आणतो, तर त्याला स्वामी माऊलींची भेट लवकर होते, त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तर या गोष्टी स्वामी माऊलींशी भेट होण्यासाठी आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. पहिली गोष्ट म्हणजे स्वामींची सगुण उपासना. मनापासून मनोभावे पूर्ण श्रद्धेने स्वामींची उपासना करणे ही एक गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. अशा सगुण उपासनेला आणि या सेवेला स्वामी नक्कीच प्रसन्न होऊन भक्तांची सगळी इच्छा पूर्ण करतात. तर स्वामी भक्तांनो, स्वामींची मनापासून मनोभावे सगुण उपासना करा, त्यांची मनापासून सेवा करा, स्वामी नक्कीच तुम्हाला दर्शन देतील. दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान. अन्नदान करणे म्हणजे सगळ्यात मोठे पुण्याचे काम आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. लोक अन्नदान करतात, परंतु ते कोणत्या तरी खास दिवशी सणासुदीला अन्नदान करतात की त्यांचे त्यांना फळ मिळावे, पण हे अत्यंत चुकीचे आहे. अन्नदान गरीब व्यक्तीला रोज करायला हवे. निदान एक चपाती, एक भाकरी जे असेल आपण एका गरीबाला देऊ शकतो. मागणारा जर कोणी गरीब आला त्याला अन्नदान नक्की करा. स्वामींना ही गोष्ट अत्यंत प्रिय आहे. तिसरी गोष्ट म्हणजे स्वामींचे नामस्मरण. सगळ्यांना माहीत आहे श्री स्वामी समर्थ या नामात, या मंत्रात किती चमत्कारी शक्ती आहे. या नावाचे मनोभावे नामस्मरण केले तर स्वामी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांचे सगळे संकट, दुःख, काळजी, चिंता सर्व काही दूर करतात, सगळ्या इच्छा पूर्ण करतात. चौथी गोष्ट म्हणजे माणूस जोडण्याची हौस असणे, म्हणजेच जनप्रियता. प्रत्येक माणसासोबत प्रेमाने बोलणे, मोठ्यांचा आदर करणे, सगळ्यांना प्रेम करणे, कोणाचाही तिरस्कार न करणे, या गोष्टी जो पण पाळतो स्वामी त्यांच्यावर नक्कीच प्रसन्न होतात. पाचवी गोष्ट म्हणजे आपली जीही परिस्थिती असेल त्या समाधानी मानायचे.
म्हणजे आपल्याला जे मिळाले आहे त्यात आनंदात राहायचे, जास्त मागायचे नाही, जे आहे त्यावर रडायचे नाही. जे दिले आहे ते देवाने दिले आहे आणि आपण त्यातच आनंदात राहून आपले जीवन जगायचे. आणि या सुंदर आयुष्यासाठी स्वामींना नेहमी धन्यवाद द्या. आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, पाचवी गोष्ट म्हणजे ते लक्षात ठेवायच्या, आपल्या आचरणात आणायच्या. या गोष्टी आचरणात आल्या की स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होतातच आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. मग आपल्याला सगळे काही मिळते, हवे ते स्वामी आपल्याला देतात. तर अगदी या सोप्या गोष्टी आहेत आणि स्वामींना प्रिय आहेत, म्हणून आपण या गोष्टी पाळायला हव्यात. हा संदेश फक्त तुझ्यासाठीच आहे. एकदा मन लावून ऐक, तुला लवकर चांगली बातमी मिळेल. देव आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहेत. बाळा, फक्त तुझा विश्वास माझ्यावरचा कधीही ढळू देऊ नको. मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या प्रत्येक श्वासात मीच आहे. कधीतरी याची प्रचिती घेऊन तर बघ. स्वामी म्हणतात, जो कठीण परिस्थिती बघून पळून जातो आम्ही त्याला कधीही साथ देत नाही. पण जोही कठीण परिस्थितीमध्ये आमच्यावरती विश्वास ठेवून परिस्थितीवरती मात देतो, आम्ही त्याला सदैव साथ देतो. स्वामी म्हणतात, निर्भीड बना, भित्रे बनून जगू नका, लाचार होऊन जगू नका, घाबरून तर अजिबात जगू नका. तुम्हाला दिलेले जीवन परमेश्वराची अनमोल भेट म्हणून प्रत्येक दिवस देवाचे आभार मानून दिवसाची सुरुवात छान सुंदर विचाराने करून तर पहा. झालेल्या गोष्टींचा, तुम्ही आजपर्यंत भोगलेल्या दुःखांचा, झालेल्या कष्टांचा आणि आतापासून विचार करणे सोडा. स्वामी म्हणतात, बाळा, दिवसाची सुरुवात माझ्या नामस्मरणाने कर. तुझा पूर्ण दिवस आनंदात नाही गेला तर सांग. तुला तुझ्या आयुष्यात जे काही घडते ते तुझ्या कर्माचे फळ आहे, म्हणून चांगले कर्म करा, फळही चांगलेच मिळेल. स्वामी म्हणतात, बाळा, ज्यांनी तुला आजपर्यंत रडवले आहे आता त्यांची रडण्याची वेळ आहे. चिंता करू नको. आता तुझे सर्व दिवस बदलणार आहेत, ज्याची तू कल्पनाही केली नसेल. तो चमत्कार तुझ्या आयुष्यात होणार आहे. फक्त संयम ठेव, शांत राहा बाळा. आता तुझी चिंता फक्त मला आहे. तर स्वामी भक्तांनो, आपली सर्व काळजी आणि संकटे आता पूर्णपणे दूर होणार आहेत, कारण स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे. आपण आपल्या स्वामींचे बाळ आहोत. तुम्ही सर्व स्वामींचे बाळ आहात. कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी म्हणतात, बाळा, शांतपणे कुठल्याही गोष्टीवरती निसंकोचपणे सकारात्मक विचाराने कार्य करत चला. कधीही मनामध्ये शंका ठेवून कुठलेही काम केले तर ते कधीही योग्य होत नाही. स्वामी भक्तांनो, आपल्याला आपल्या आयुष्यात काही मिळवायचे असेल तर ती फक्त स्वामी कृपाच, दुसरं काहीच नको. ही एकच भावना अंतःकरणात खोलवर रुजवावी, कारण तीच एकमेव शाश्वत सुखाच्या विसाव्याची जागा आहे. बाकी सर्व अशाश्वत असतं आणि म्हणूनच दुःखदायकही असतं. यासाठी स्वामींना सांगा, प्रार्थना करा, स्वामी माऊली, मला फक्त तुम्ही हवे आहात. अशी तळमळ जीवाला लागली तरच स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येते आणि मग सुखदुःखासारख्या क्षुल्लक गोष्टींची बाधा स्वामी आपल्याला होऊच देत नाहीत. कारण स्वामी माऊली म्हणजे साक्षात दत्तमूर्ती, दाय म्हणजे देणारा, सर्व काही आपल्या भक्तांवर प्रेमाने लुटवणारा कृपा सिंधूच आहेत. तो फक्त आपली अढळ निष्ठा आणि अनन्य प्रेम हवे आपल्या स्वामी माऊलीवर. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य म्हणजे भविष्यकाळ किंवा भूतकाळ नव्हे, तर आयुष्य म्हणजे वर्तमान आहे. म्हणूनच केवळ वर्तमानाचा विचार करा. आयुष्यात दुःख मिळण्याचे कारण म्हणजे मोठ्या अपेक्षा होय. या अपेक्षांचा त्याग करून बघा आणि मग बघा आयुष्य किती सुंदर आहे. प्रेम आणि आस्था या दोन गोष्टी आपल्या हातात आहेत. आपल्या मनात एकदा भक्ती निर्माण झाली तर कणाकणात आपल्याला ईश्वराचे दर्शन होते. कर्म करत राहा, फळांची चिंता करू नका. आयुष्य ना भूतकाळात आहे ना भविष्यात, आयुष्य आहे ते फक्त आत्ताच्या क्षणात. क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट झालेल्या बुद्धीमुळे माणूस स्वतःचे खूप नुकसान करून घेतो. जे घडून गेले ते चांगलेच घडले, जे घडतंय ते चांगल्यासाठीच घडते आणि जे घडणार आहे ते चांगलेच घडणार आहे. त्यामुळे परमेश्वरावर विश्वास ठेवून चांगली कर्मे करत राहा. आपल्या रागावरती कंट्रोल करायला शिका. जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेतात. काही लोक याला दुःख म्हणतात तर काही लोक यालाच देवाची कृपा समजतात. आयुष्यात कशीही वेळ येवो, कुटुंबाची साथ कधीही सोडू नका. सुख आले तर ते असल्याने कुटुंबाबरोबर दुप्पट होईल आणि दुःख आले तर कुटुंबाबरोबर असल्यामुळे ते तुमचे दुःख वाटून घेतील. स्वामी म्हणतात, स्वतःच्या कर्मापासून कोणीही पळून जाऊ शकत नाही, कारण कर्माचे फळ प्रत्येकाला भोगावे लागतेच. हाच कर्माचा सिद्धांत आहे.
जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे जी करताना लोक तुम्हाला म्हणतात हे तुला कधी जमणार नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोणतेही संकट आले, कितीही वाईट वेळ आली तरी ज्ञानाची कास सोडू नये, कारण ज्ञानच आपले सगळ्या संकटातून रक्षण करते. आयुष्यात काहीही झाले तरी निराश होऊ नये, कारण त्यावेळी तुम्ही दुबळे नाही तर तुमचा काळ खराब असतो. म्हणून परिस्थिती कोणतीही असो, स्वतःवरचा आत्मविश्वास आणि संयम कधीही ढळू देऊ नका. स्वामी म्हणतात की तुम्ही मनात जरी आणले की इतरांचे भले व्हावे तरी सुख तुमच्या दारी येणार, हे नेहमी लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, ज्यांच्या समोर हा संदेश आला आहे त्या बाळांनी एकदा पूर्णपणे लक्ष देऊन ऐका. तुम्हाला चांगली बातमी लवकर मिळणार आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा आता पूर्ण होणार आहेत, पण त्या अगोदर हा संदेश पूर्णपणे ऐका. तुझ्या आयुष्यात तू फक्त सकारात्मक विचार ठेव, नकारात्मक विचारांना जीवनात थारा देऊ नका. तुम्हाला कोणी कितीही वाईट बोलू दे, पण तुम्ही मात्र त्यांच्याबरोबर नेहमी चांगले वागा, कारण चांगल्या आणि प्रामाणिक माणसांबरोबर नेहमी चांगले होते. बाळा, तू तुझा आत्मविश्वास कधीही कमी होऊ देऊ नको. तुम्हाला तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण करायच्या असतील तर स्वतःवरचा संयम ठेवावाच लागेल, धीर धरावा लागेल, वेळ लागेल, पण सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. कारण आयुष्यात येणारी प्रत्येक वादळे आपल्याला उद्ध्वस्त करण्यासाठी नसतात, तर आपण काय आहोत याची जाणीव करून देण्यासाठी येतात, हे ओळखायला शिका. उद्या कोणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसून राहिलात तर वर्तमानासोबत भविष्यही अवघड होऊन बसेल. म्हणून आहे त्या परिस्थितीत कार्य करायला शिका. बाळा, स्वप्न नेहमी मोठी बघा, पण ती पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत घ्या. आमची साथ तुम्हाला सदैव असेल. स्वामी भक्तांनो, आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्याला स्वामी सेवेचे भाग्य लाभलेले आहे. त्यामध्ये कधीही खंड पडू देऊ नका. निरंतर स्वामींची भक्ती, स्वामींचे नामस्मरण चालू ठेवावे. मग बघा, नेहमी तुम्हाला जाणवेल की स्वामी आई आपल्याबरोबर आपल्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर तुझ्या आयुष्यात चांगले दिवस यावे असे वाटत असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक.
बाळा, आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होण्यासाठी वेळ लागतो, पण एकदा ती वेळ आल्यावर तुला समजणार सुद्धा नाही की तुझ्या आयुष्यातील अंधकार कधी दूर झाला. स्वामींची शिकवण, स्वामींचे संदेश कधीही चुकीचे नसतात. म्हणून आपण आपल्या स्वामींची शिकवण, स्वामींचे मार्गदर्शन ऐकत राहिले पाहिजे. आपल्या नियमित आयुष्यात या संदेशाचे पालन करत राहिले पाहिजे. स्वामी आपल्यासोबत नेहमी असतात, म्हणून आपल्याला कोणालाही कशाची भीती वाटत नाही. स्वामींचे प्रेम, स्वामींचे आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहेत. हा विश्वास आपल्या हृदयात सदैव असला पाहिजे. तुम्हाला हा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला गरज असेल त्याला हा संदेश शेअर करा. बाळा, आता तुझ्या आयुष्यात सुख सुख येणार आहे, फक्त तू त्यासाठी तयार राहा. तुझ्याकडून कोणाचेही मन दुखावणार नाही याची काळजी घे. तुझ्या प्रत्येक मेहनतीची, कष्टाची आता दखल घेतली जाणार आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात येणारा प्रत्येक दुःखाची मला जाणीव आहे. मी सर्व काही बघत आहे, पण तू जर माझा भक्त असशील, माझे लेकरू असशील तर मला विश्वास आहे की तू कुठल्याही परिस्थितीत डगमगणार नाहीस. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून खंबीरपणे पुढे पाऊल टाकत राहशील, कारण आम्ही आहोत ना तुझ्या पाठीशी. तुला कधीही एकटे सोडणार नाही. फक्त बाळा, तू थांबायचे नाही, खचायचे नाही, तुझा धीर सोडायचा नाही. सर्व काही या माऊलीवर सोडून निर्भीडपणे पुढे चालत राहा. स्वामी म्हणतात, तुझ्या अपेक्षेपेक्षा तुला सर्व काही जास्त मिळणार आहे. तो आनंद, ते सुख, ते वैभव लवकरच तुझ्या दिशेने येत आहे. धीर धर. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, कर्म नेहमी चांगले ठेवा. कर्माचे फळ हे नेहमी चांगले मिळते. प्रत्येक बाबतीत धीर धर, सगळं काही छान होणार. तुझ्या आयुष्यातील अंधकार आता दूर होणार आहे. पण ब्रह्मांड नायकावर विश्वास आहे ना? मग हा विश्वास कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामींवरती आपला प्रचंड विश्वास असेल तर आपल्या आयुष्यात येणारे कुठलेही संकट, कुठलेही वादळ आपल्याला क्षणार्धात दूर करेल. हीच तर स्वामी शक्ती अफाट आहे, ज्याची आपल्याला वेळोवेळी प्रचिती येते.
जशी एक आई आपल्या लेकराला साथ देते, माया करते, तसेच स्वामींचे आपल्यावरील आईचे प्रेम ओळखायला शिका. प्रत्येक संकटात धीर सोडू नका, कारण स्वामी माऊली आपल्या पाठीशी आहे हा विश्वास ठेवून प्रत्येक पाऊल आयुष्यातील पुढे टाकत राहा. मग बघा स्वामींची साथ तुम्हाला कशी मिळते. बाळा, मला माहीत आहे तुझ्या आयुष्यात तुला काय द्यायचे आहे आणि तुझ्या आयुष्यातून काय घ्यायचं आहे हे फक्त मीच ठरवत असतो. तू तर तयारी ठेव, कारण बाळा, तू जी झुंज स्वतःशी खेळत आहेस, तू जे काही सहन करत आहेस, तुझे दुःख मी सर्व काही पाहत आहे. फक्त बाळा, माझ्यावर विश्वास ठेवून यातून तुला मीच अलगद बाहेर काढणार आहे. हाच विश्वास ठेवून निर्भीडपणे तुझे कार्य करत राहा. स्वामी माऊली आपल्या पाठीशी आहे ना, मग घाबरण्याचे कारण काय? बाळा, योग्य वेळ आल्यानंतर तू न मागताही तुला सर्व काही मिळणार आहे. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. माझे आशीर्वाद, माझे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या प्रत्येक कृतीची, प्रत्येक दुःखाची जाणीव मला आहे. बाळा, तू आजपर्यंत शांतपणे सगळं काही सहन केले आहेस. कोणी तुला त्रास देत असेल तर त्याला उत्तर द्यायला फक्त मीच आहे. तू फक्त धीर धर. कुणालाही अपशब्द बोलायचा नाही. सर्वांशी प्रेमाने राहायचे, बाकी सर्व आम्ही सांभाळतो. बाळा, तुझ्या हातून ज्या काही चुका होतील ते तुला असं वाटत असेल की त्याला कोणी बघितलं नाही, मी सर्व पाहत आहे. बाळा, तू अजिबात घाबरू नकोस. मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. बाळा, तुझ्यावर कोणी मनापासून विश्वास ठेवला तर त्या व्यक्तीचा कधी विश्वासघात करू नकोस. न कळतपणे चूक झाली तर देवाकडे माफी माग. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.